नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. प्रत्येक व्हिडिओ कामाचा असतो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. kanda khat niyojan, water solar खत नियोजन, फवारणी नियोजन, संपूर्ण kanda niyojan.
थोडक्यात कांदा पिकाला कोणत्या वेळी कोणतं खत द्यायचं, कांद्याला फवारणीतून पाण्यातून खत नियोजन कसं, कोणत्या वेळेस कोणतं खत द्यायचं, संपूर्ण kanda niyojan वेळापत्रक आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार. कांदा द्रव्य खत वेळापत्रक, त्याचे फायदे, त्याचे प्रमाण, पद्धत नियोजन, वेळ नियोजन, संपूर्ण नियोजन. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. व्हिडिओची माहिती आवडल्यास शेअर करायला आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, कांदा पिकाला विद्रव्य खत वापरायचे भरपूर असे फायदे आहे. विद्रव्य खताचे भरपूर असे फायदे आहे. पिकाला लवकर लागू होतं, त्यामुळे त्याचे रिझल्ट लवकर पाहायला आपल्याला मिळतात. द्रव्य खत पिकाला 100% लागू होते. दाणेदार खते 10-20% का होईना जमिनीत पडून राहतात. वॉटर सोलर खत तसं लागत नाही, 100% पिकाला लागू होतो. तसं पाहायला गेलं तर वॉटर सोलर खत कमी रेटमध्ये मिळतात आणि सोडायला पण सोपं असतं आणि रेट पण कमी असतात. कोणत्या वेळेस कोणतं खत द्यायचं, ज्यावेळेस आपला कांदा 20 ते 25 दिवसाचा कांदा होतो, ज्यावेळेस आपला कांदा 20 ते 25 दिवसाचा कांदा झाल्यानंतर 19 19 19 विद्रव्य खत देणं गरजेचं आहे. यासोबत तुम्ही ह्युमिक ॲसिड पण सोडू शकता, त्यामुळे पांढऱ्या मुळ्यांची वाढ पण व्यवस्थित होईल. 19 19 जर विद्रव्य खत तुम्ही सोडताय तर याचा रिझल्ट तुम्हाला चांगला पाहायला मिळेल.
तुम्ही 19
19 19 फवारणीमार्फत सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो, दुसरा कांद्याला खताचा डोस घ्यायचा आहे आपल्याला. 35 ते 40 दिवस कांदा झाल्यानंतर 12 61 खताचा डोस घेणार आहे मित्रांनो आपल्याला. याचा वापर तुम्ही फवारणीमार्फत बी करू शकता आणि ड्रीपमार्फत बी करू शकता किंवा पाटपाण्यामार्फत किंवा दांडामार्फत पण करू शकता. आणि याचे भरपूर अशा प्रमाणात फायदे आहे. फवारणीतून प्रतिपंप 100 ग्रॅम घ्यायचं आहे आणि जर तुम्ही दांडाने सोडत असेल त्यानंतर 45 ते 50 दिवसाचा कांदा झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला 12 61 0 वॉटर सोलर खत घ्यायचं आहे. पुन्हा एकदा वापर करायचा आहे, कारण 12 61मध्ये आपल्याला स्फुरदचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आपल्याला ते डबल डोस घेणं गरजेचं आहे. कारण आपल्याला या अवस्थेमध्ये फुटवे जादा दिसतील किंवा माना चांगल्या झालेल्या दिसतील. त्यावेळेस आपला कांदा 70 ते 85 दिवसाचा कांदा झाल्यानंतर आपल्याला 0 52 34 सोडणं गरजेचं आहे.
05234 खतामुळे कांदा फुगवायला मदत होते आणि त्याची वाढ व्हायला पण मदत होते. 05234चे भरपूर असे फायदे आहे. कांदा फुगवण्यासाठी व लाल होण्यासाठी पण 05234ची फार मदत होते. त्यानंतर पाचवा खताचा डोस आपल्याला 90 ते 45 दिवसाचा कांदा झाल्यानंतर घ्यायचा आहे मित्रांनो, 0-0-50. यामुळे आपण 90 ते 45 दिवसाचा कांदा झाल्यानंतर 0-0-50 सोडतोय, तर आपल्या कांद्याची पाचची वाढ तिथे स्टॉप झालेली दिसते आपल्याला आणि कांदा फुगवण्यासाठी आपल्याला मदत होते. त्यामध्ये आपल्याला चमत्कार पण घ्यायचं गरज, त्यामुळे आपला कांदा पोचू शकतो.